नमस्कार मंडळी, कसे आहात? तुमचा आजचा दिवस खूप छान जावो. आज व्हिडिओ स्टार्ट करायलाच वाजलेत 12. कारण काय झालं, आज सकाळीच पाणी आलं, पाणी यायचं होतं आणि 2-3 दिवस झाडांना पाणी घातलं नव्हतं, म्हणजे भाजी वगैरे लावली त्याला घातलं नव्हतं आणि ही बाजू जी आहे तिकडे पाणी घातलं नव्हतं. तर आज सकाळी उठल्या उठल्या तेच काम केलं. त्यात आज थंडी होती बऱ्यापैकी, त्याच्यामुळे उठलो तर जसं किरण बाहेर पडलं, ऊन पडलं, तसंच बाहेर आलो आणि म्हटलं पहिलं पाणी घालं, म्हणजे जरासं कोवळ्या उन्हाचं बरं वाटतं आणि जरा छान वाटतं. सो <coughs> आज तेच केलं आणि नंतर चहा नाश्ता होईपर्यंत वेळ गेला. त्यात आईची औषध असं सकाळी ते म्हणजे उठल्या उठल्या काही न खाता द्यायची आहेत काही औषधं, सो ती दिली आणि नंतर मग बाकीच्या कामांना सुरुवात केली. आता सगळं आवरलं, जेवणा बिवणाचं सगळं आवरलं आणि आता म्हटलं व्हिडिओ करूया, कारण हल्ली टाईम थोडंसं बिघडलं आहे. कारण काय होतं आहे, एडिट करायला आणि नंतर रात्री अपलोड करायला खूप लेट होतं आणि दिवसभर दमलं की रात्री जागरण होत नव्हतं. कारण इथे कसं होतं, रात्री 12च्या नंतरच नेट व्यवस्थित चालतं, सो तो एक प्रॉब्लेम आहे. आणि हल्ली जरा डोळ्याचा पण प्रॉब्लेम होता, त्यामुळे थोडं जागरण इग्नोरच करत होतो. सो सगळं झालं, आता आवरलं. चला बाकीची जर्नी नंतर. सध्या बाहेर असं काहीसं आहे वातावरण, म्हणजे आता कडक ऊन चाललं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे बघा, हे सगळं भाज्याच आहेत ज्या नारळीच्या मुळात टाकल्यात, ते सगळ्या रुजल्यात, सगळ्यांना व्यवस्थित पालवी फुटली आहे, सगळं व्यवस्थित आहे. आणि ही लसूण लावलेली होती, जी कोंब आलेत ना लसूणच्या कांद्याला, ते लसूण लावलेले, ते कुठे भाजीत किंवा ज्यावेळी आपण फ्राईड राईस वगैरे बनवतो त्याच्यात वापरायला मिळते. सो लसूण आणि कांद्यांना ज्यांना हे येतात, कोंब येतात, ते मी बाहेर लावून टाकतो. जे मऊ होतात ना कांदे, ते बाहेर लावून टाकतो. असं काहीसं करत असतो उपद्व्याप. आता ही बघा, ही भाजी बऱ्यापैकी आली आता वरती. आणि आज काय झालं आहे, भरपूर वारा सुटला आहे, त्याच्यामुळे पातेरा पडतो सतत. सकाळी याच्यात पूर्ण भरलेलं होतं पातेरा, तो काढला, इकडे टाकला, तर हा बघा इकडे किती पातेरा पडला आहे तो. कारण वरती आहे सागवान, सागवान असलं की हा प्रॉब्लेम असतो. आणि इथून बघा घराचा नजारा. आता तिकडचंही झालं काम सुरू की ते पण असंच छान दिसेल, इकडे आहे तसंच तिकडे बनवणार आहे पलीकडच्या बाजूने. पण ते इकडे माझा थोडासा वेगळा प्लॅनिंग आहे. सो मधल्या भागात म्हणजे घर आतून बाहेरचा भाग दिसणार नाही असा लेवलला काहीतरी करून तो व्यवस्थित बोगनवेलिया म्हणा किंवा आणि काही फुलं येतात जी बारमाही असतात, मधुमालतीचं म्हणा किंवा असं काहीतरी एक कंपाऊंड करणार जेणेकरून आतनं पण छान दिसेल आणि बाहेरून पण छान दिसेल. पण काय आहे माहिती आहे, हे गार्डन डेव्हलप करायला ना वेळ द्यावा लागतो भरपूर आणि रिझल्ट झटपट दिसत नाही, वेळ घेतो. आता माझा पहिला व्हिडिओ बघितला असेल ना तर तुमच्या लक्षात येईल की किती बदल झाला आहे समोर. पण पहिला व्हिडिओ जो होता तो असाच केलेला बाहेरच्या भागाचा आणि आत्ताचा भाग खूप फरक आहे. पहिला भाग जो होता त्यात बघा, ज्यावेळी साफसफाई करायच्या अगोदरचा जो भाग आहे तो, त्याच्यात हे सगळं जंगल होतं. इथेही रान होतं बऱ्यापैकी, तिथे तर काय विचारूच नका, सगळं जंगलच होतं. मागे तर गच्च होतं सगळं. आता ते सगळं गेलं आहे, तर इकडचं पण सगळं क्लीन करून झालं आहे. आता हिचंही काम झालं आहे बाय कारचं, तिचं पण लवकरच होऊन जाईल. आणि हे बघा इथे पण भाजी रुजली बऱ्यापैकी आहे. तिकडे कलिंगड लावले मी, पण इथेही एक रोप लावून ठेवलं, बघू काय होईल ते होईल. आणि हे बघा, चला आत्ताच 5 मिनटं झाली तर नंतर काय बघणार, बाकीचं नंतर दाखवतो काय काय आहे ते, कारण अजून पूर्ण दिवस बाकी आहे. दुपार झाली, अजून संध्याकाळचं पण काम बाकी आहे. संध्याकाळ माझे हे पात्र्याच काढण्यात जाणार आहे वाटतं, सगळीकडे पडलं आहे, भरपूर पात्र्या पडल्या आहे. सो चला भेटूया जेवणाच्या नंतर, तोपर्यंत बाय बाय. <laughs> बाय बाय नाही, भेटू, बाय करायला रात्र आहे. आणि आता ठरवलं की म्हटलं गोप्रोमध्ये शूट करायचं, कारण काय होतं स्टोरेज फुल होऊन ना मोबाईल हँग होत होता सारखा आणि तो बंद पडेल. सो ह्याच्यातच शूट करतो, त्याच्यात कॉपी करून घेतो आणि नंतर एडिट करून अपलोड करतो आणि पुन्हा तो डिलीट मारून टाकतो. अशी सध्या प्रोसेस चालू आहे. चला चला आता आपण जेवायला बसूया. आईला दिलं तिकडे जेवायला आणि मी पण बसतो आता जेवायला. ऐका, जेवायला चपाती, भाजी, लोणचं, डाळ भात. भात कमीच केलेला नाही तर शिल्लक राहतो, त्याच्यामुळे तो कमीच केला. सो चला आता जेवून घेऊया. आता ना किचनमध्ये बेसिनला पाणी किती वापरलं तरी आता टेन्शन येत नाही, कारण का हे पाणी बाहेरच येतं, त्याच्यामुळे काही वाटत नाही तसं.
हे बघ. आलं इकडे पाणी. आणि ती लाईन तिथे जोडली तर मग त्या माडाला जाणार, तिथल्या माडाला जाणार. त्याच्यामुळे आता पाणी किती वापरा किचनमध्ये, वेस्टेज जात नाही आहे, झाडांना लागतं आहे, हे मेन आहे. हे बघ. आणि तो पाईप तिथे जोडला की त्या माडाला लागणार. अशी व्यवस्था करून ठेवलेली आहे. आणि तिथून आता एल टाकून इथे ह्या माडाला घ्यायचं आहे इकडच्या. म्हणजे इथे 2-4 दिवस, तिथे 2-4 दिवस, तिथे 2-4 दिवस, असं झालं की सगळ्या माडांचं काम झालं. टँकमध्ये कोण आला आहे? सरळ टँकमध्ये घुसलाय पाण्यात, पाणी प्यायला. मला वाटतं त्याला गरम झालं. काय मस्ती चालली आहे त्याची. अय डॉगेश भाऊ, काय हा आमच्या टँकमध्ये काय करताय? पाणी बाहेर पाडू नकोस नाचून नाचून. बिचाराला गरमी झालेली वाटतं. मगाशी जो कुत्रा डुबून गेला ना, किती लेवल कमी गेली हो पाण्याची, काटोकाट भरलेला होता आज. तो जेवढा आतमध्ये गेला तेवढं पाणी बाहेर गेलं. आता हे प्लांटसुद्धा व्यवस्थित वाढायला लागलं. ह्याचा असं मस्त छोटासा बॉल करणार, शेप देऊन, जसं मोठं होईल तसं. थोडंसं वाकडे तिकडे बाहेर येतील, त्याच्यानंतर त्याला शेप देईन मग. आणि याच्यासाठी मोठ्या कुंड्या आणायच्या आहेत. इथे सिमेंटच्या मोठ्या कुंड्या मिळत नाहीत, हा मोठा प्रॉब्लेम आहे. इथे कोण सिमेंटच्या कुंड्या घरी सप्लाय करणार असेल तर मला निदान 10 ते 12 कुंड्या पाहिजेत मोठ्या, कारण ही जी झाडं आहेत आणि आहेत काही डोक्यात प्लॅनिंग. सो मला निदान 12 ते 16 कुंड्या पाहिजेत मोठ्यावाल्या. छोट्यावाल्या ह्या साईजमध्ये 10 एक दिल्या तरी चालतील. सो कोण येणार असेल कुडाळवरून वैभववाडीकडे तर मेसेजच्या कॉन्टॅक्ट नक्की करा. इंस्टाग्रामला मेसेज करा किंवा मग यूट्यूबला कमेंट केलात तरी चालेल.
इथे आल्यावर तुमचे काय असतील ते पेड करेन. आता ही पपई बघत असाल, आता ही फळं एवढी लागून गेली ना की पपई तोडणार आहे. कारण काय झालं आहे, तोडायची नव्हती मला, पण हे बघा इथे पत्र्याला घासून घासून ना ती अर्धी कट झाली आहे. आणि आता सकाळच्या वेळी ते असं खूप वारा असतो, तुटली तर ती पत्र्यावर पडणार आणि पत्र्याचं नुकसान करणार. कारण भले ते पोकळ असेल ना तरी तिचं वजन असतं जिवंत असताना. सो तिला तोडावं लागेल आता. तोपर्यंत इकडे दोन तयार होत आहेत, इथे 2-3 तयार होत आहेत, पलीकडे 2-3 तयार होत आहेत पपई. बघा आहेतच, काही ऑप्शन नाही, येतात, कारण मी ती बिया तशाच टाकल्यात. आणि पक्षी जे वरती खातात ते खालीच टाकतात. हे पक्ष्यांसाठीच आहे, तर मी काढणार नाही आहे, पक्ष्यांसाठीच सोडलं आहे, कारण आता पक्ष्यांसाठी काही नाही आहे जंगलमध्ये खाण्यासाठी. सो ही फळं आहेत ती त्यांच्यासाठीच. पेरू पण हल्ली मी काढत नाही, त्यांच्यासाठीच सोडून दिलेत, वरती आहेत ते खातात ते आणि राहतात. हा बघा, याच्या पुढचा पण पाईप लावून घेतला. म्हणजे काय झालं, पाणी एकाच माडाला जात होतं, त्याला लागतच नव्हतं आणि तिथं पाईप पण पोचत नाही. सो ह्याला कनेक्ट केला आणि तो पाईप पुढे टाकला, लेवल करून घेतली आहे बघा. फिक्स लेवल नंतर करून घेईन, आता तात्पुरती करून घेतली, कारण पावसात काढून ठेवलं तरी चालणार आहे मग हे सगळं नियोजन. सो बाकी कुठे नाही, ते अर्ध्यापर्यंत फिक्स करून ठेवले, बाकीचं असं ठेवलं. कुठे गेलता?
अहो इकडे लाकडं लय पडल्यात आणि याला दिले काय बांधून, हे कोण काढून घेतलं म्हणून.
आणली का? हां चला, आज मूड झाला पाणीपुरी बनवायचं, म्हटलं पाणीपुरी बनवून घेऊया. डाळ वगैरे शिजवली, सगळंच झालं, पुऱ्या पण तळून घेतल्या आहे बघा. व्हिडिओ करायचं विसरलो. आता मस्तपैकी आईला देतो एक डिश आणि मी एक घेतो. चला औशिक देऊया आता पाणीपुरी स्पेशल. ठीक आहे, तुझ्या आवडीची पाणीपुरी. पाणीपुरी घे चल. कधी येते तोंडात आकर आकर, हळू हळू, ठसका लागणार, हळू हळू. चष्मा काढून ठेव, पडायचो आणखी. खाशील? दे. हां, आता मला बनवायच्या चपात्या.
आईला चपात्या खायच्यात, सो आता बनवायच्या चपात्या. तिच्यापुरतंच बनवणार, पण बनवायला तर पाहिजेत. आणि आता माझ्यासाठी परत कुठे, सो आपण पण त्याच्यातच भागून घ्यायचं आणि मोकळं व्हायचं. काय म्हणताय? चला मी पण आवरून घेतो, मग बोलू. चला आता पीठ मळून तर ठेवलेलं होतं, तर आता पटापट चपात्या मळून घेऊया, म्हणजे सॉरी चपात्या करून घेऊया. झालं आहे सगळं. आणि काय झालं, आज मॅच होती, तर मॅच बघत बघत म्हटलं तर चपात्या करूया. मी असंच करतो, समोर एकतर काही कुठचा तरी मूवी लावतो फनी, किंवा कुठचा तरी एखादा शो लावतो किंवा वेबसिरीज लावतो आणि जेवण करत असतो. सो आता झालं, आज मॅच आहे तर मॅच बघत बघत आपलं एन्जॉय करत करत चाललं आहे आपलं काम. नाहीतर कधी ना कधी कॉलवर बोलत बोलत होऊन जातं. झालं आता पटापट चपात्या भाजून घेऊया आणि जेवायला घेऊया. चला चला, सगळा पसारा वगैरे आवरला तिथला आणि स्टोरेज आता थोडा वेळ खाली करायला गेलो व्हिडिओ एडिट झाल्यावर, आणि नंतरच मग सगळं बाकीचं काम आवरेन. सो आता जरा 5 मिनटं चालेल, कारण थंडी पण आता भयानक चालू झाली. सो चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. सगळं आवरलेत माझी पण कामं, जेवण वगैरे तिला पण तिथंच पण सगळं आवरलं. आता मी पण आता झोपायला. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट आणि काळजी घ्या. आणि हो, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, काय चुकत असेल ते पण सांगा, किंवा काही सजेशन असतील तर सांगू शकता. फक्त व्हॉईसचं सजेशन सध्या मी सॉल्व करू शकत नाही आहे, कारण तो डीम फुल कमी फुल होतो आहे. जो मी माईक घेतला त्याच्यावर सुद्धा होतो आहे, पण काहीतरी म्हणजे मोबाईलचा काहीतरी इश्यू आहे, त्याच्यामुळे तो कमी होतो आहे, सेव्ह होताना जास्त होतो, काहीतरी होतो आहे. सो कारण मी आता दुसऱ्या मोबाईलमध्ये चेक केला ना, तर तिकडे व्यवस्थित येतो आहे, व्हॉईस पण व्यवस्थित येतो आहे आणि तो माईक लावल्यावर सुद्धा व्हॉईस क्लिअर येतो आहे. इथेच काहीतरी प्रॉब्लेम होतो आहे. सो मी तो लवकरच सॉल्व करेन, काय विषय आहे तो. चला तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट, काळजी घ्या.